आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी सुरीनेही कापता येईल इतके खरवसासारखे घट्ट दही. घट्ट दही बनवून त्याच दहीपासून डेअरीसारखं चक्का तयार करणार आहोत आणि त्याच चक्क्यापासून घरच्या घरी आपण श्रीखंड बनवणार आहोत. म्हणजेच आजच्या या व्हिडिओमध्ये दही बनवण्यापासून ते चक्का आणि श्रीखंड बनवण्यापर्यंतची संपूर्ण प्रोसेस पाहणार आहोत. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपण दह्यापासून वेगवेगळे थंड पदार्थ बनवतच असतो. त्याचबरोबर काही सणसुद्धा येत आहेत, त्या सणांमध्ये आपण गोड म्हणून श्रीखंडपुरीसुद्धा बनवतो. म्हणून आपण आज दही आणि श्रीखंडाची एकत्रच रेसिपी पाहणार आहोत, जेणेकरून दहीपासून तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये वेगवेगळे पदार्थ तयार करू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. घट्ट दही बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. हे दूध आपल्याला एका पॅनमध्ये ओतून घ्यायचं आहे. दही बनवताना आपल्याला दूध पूर्णपणे उकळवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हे गॅसवर ठेवणार आहे आणि या दुधाला उकळी काढून घेणार आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि 2 ते 3 मिनिटसाठी आपल्याला हे दूध चांगलं उकळवून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आल्यानंतर हे दूध 2 ते 3 मिनिट एक्स्ट्राचं उकळवून घेतलं की दुधाला घट्टपणा येतो आणि दहीसुद्धा घट्ट तयार होते. दूध उकळवून झाल्यानंतर मी हे दूध कोमट होईपर्यंत थंड करून घेतलेलं आहे. आता बोटाच्या साहाय्याने आपल्याला हे दूध किती गरम आहे ते चेक करून घ्यायचं आहे. तर परफेक्ट गरम आहे, खूप जास्त गरम नाहीये किंवा खूप जास्त कोमट नाहीये. तर आता ह्याच्यावर जी साय जमा झालेली आहे ती दुधामध्ये आपल्याला चांगली स्पूनच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची आहे. आता दही तयार करण्यासाठी इथे मी एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे, तुम्ही मातीचं सुद्धा भांडं घेऊ शकता. या बाउलमध्ये 1 चमचा दही घालून व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या मदतीने सगळीकडे दही असं लावून घ्यायचं आहे. दही लावलेल्या भांड्यामध्ये कोमट करून घेतलेलं सगळं दूध यात ओतायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा 1 छोटा चमचा दही आपल्याला घालायचा आहे. दही तयार होण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला दुधामध्ये 1.5 ते 2 चमचे दही घालणे खूप गरजेचे असते, कारण दह्यामध्ये असे काही घटक असतात ज्याने आपलं घट्ट दही तयार होण्यास मदत होते. तर इथे आता मी दुधामध्ये दही चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावर झाकण दिलेलं आहे. वातावरण हलकंसं थंड आहे, त्यामुळे ह्याला मी एका कपड्यामध्ये गुंडाळून घेणार आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर तुमच्या इथे वातावरण थंड नसेल तर तुम्ही असंच सुद्धा हे गॅसच्या बाजूला वगैरे एका कोपऱ्यामध्ये ठेवू शकता. आता हे मी 7 ते 8 तासासाठी असंच ठेवून देणार आहे. जाड कपडा गुंडाळून ठेवल्यामुळे आतल्या आत उष्णता तयार होते आणि घट्ट दही तयार होण्यास मदत होते. जेव्हा आपण हे दही तयार व्हायला ठेवू तेव्हा ते अजिबात उघडून पाहायचं नाहीये, नाहीतर दही तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ती थांबते आणि घट्ट दही तयार होत नाही. आणि हे दुधाचं भांडं इकडून तिकडे सरकवायचं सुद्धा नाही, एकाच जागी ठेवून द्यायचं. हिवाळा किंवा पावसाळा असेल तर अशाच पद्धतीने कपड्यामध्ये भांडं गुंडाळून ठेवा, म्हणजे दही व्यवस्थित तयार होईल. उन्हाळा असेल तर कपडा बांधायची गरज नाही.
थंड वातावरण असेल तर दही तयार व्हायला 8 ते 9 तास लागतात, पण इथे हलकं गरम वातावरण असल्यामुळे हे 6 ते 7 तासातच दही तयार झालेलं आहे. 7 तासानंतर मी भांड्यावरचा कपडा काढून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओत दिसत असेल किती घट्ट दही ते तयार झालेलं आहे. 7 तासानंतर दही तयार होतं, त्यानंतर तुम्ही लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे दही जे आहे ते आंबट होणार नाही. तर पाहू शकता इथे सुरीनेही कापता येतोय असा खरवसासारखा घट्ट दही तयार झालेला आहे. आता आपण ह्याच दह्यापासून बनवूया चक्का. श्रीखंड बनवण्यासाठी चक्काचा वापर होतो, तर त्यासाठी ह्याच दह्यापासून आपण चक्का तयार करून घेऊया. एका भांड्याच्या वरून मी जाळी ठेवून दिलेले आहे आणि त्याच्यावरून मी एक स्वच्छ सुती कपडा ठेवलेला आहे. आता या सुती कपड्यामध्ये सर्व दही जे आहे ते आपल्याला घालायचं आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हा कपडा जमा करून जितकं शक्य होईल तितकं आपल्याला अशा पद्धतीने दाबून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. चक्का दहीपासून तयार केला जातो आणि त्यात अजिबात पाण्याचं प्रमाण नसतं, एकदम घट्ट असा आपल्याला चक्का हवा इथे. त्यामुळे मी शक्य होईल तितकं यातलं पाणी काढून घेतलं आणि व्हिडिओत दिसत असेल तशी मी एक गाठ मारून घेतली. आता आपण ह्याच्यावरून काहीतरी जड वस्तू ठेवूया. तर इथे मी वरवंटा घेतलेला आहे, तुम्ही दुसरी कोणतीही जड वस्तू ह्याच्यावर ठेवू शकता. आणि याच्यावर झाकण देऊन साधारण 10 ते 12 तासासाठी आपण अशाच पद्धतीने ठेवून देऊया. आता हे भांडं फ्रीजमध्ये ठेवून देऊया, म्हणजे चक्का जो आहे तो तयार होता होता आंबट होणार नाही. जर बाहेर ठेवून दिलं तर त्याला आंबट टेस्ट येईल, कारण आपण 10 ते 12 तास अशाच पद्धतीने बाहेर ठेवून देणार आहोत. 12 तासानंतर इथे घट्ट असा चक्का तयार झालेला आहे आणि 12 तासांमध्ये मी अधूनमधून वरवंटा थोडं थोडं सरकवून घेतलेला आहे, कारण जर एकाच बाजूला ठेवून दिला तर सगळ्या बाजूने पाणी त्यातलं निघणार नाही. त्यामुळे तर इथे पाहू शकता छान पाणी वेगळं झालेलं आहे आणि घट्ट असा चक्का तयार झालेला आहे. कोणत्याही डेअरीमध्ये गेलात तर अशाच पद्धतीचा चक्का तुम्हाला विकत मिळतो आणि ह्या चक्क्याचा वापर श्रीखंड बनवण्यासाठी केला जातो. तर आता आपण हा चक्का जो आहे तो एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि आपल्याला विस्करच्या मदतीने आता या चक्क्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने रवीच्या मदतीने लस्सीसाठी आपण दही फेटतो तशाच पद्धतीने आपल्याला हा चक्का चांगला मऊ होईपर्यंत फेटून घ्यायचा आहे. दह्याचा चक्का तयार झालेला आहे. आता आपण श्रीखंड बनवण्याची प्रोसेस करतोय. तर इथे आपल्याला दही चांगलं फेटून घ्यायचं आहे आणि अधूनमधून स्पॅच्युलेच्या मदतीने जे घट्ट दही बाजूला लागलेलं आहे ते व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे फेटताना दही जे आहे ते सगळ्या बाजूने चांगलं फेटलं जाईल. 1 मिनिटसाठी हे घट्ट दही मी चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि आता हे थोडं मऊ झालेलं आहे. यावेळीसच आपण यात घालूया पाव कप साखर. साखरेबरोबरच त्यावर दुधावरची सायसुद्धा घालूया, त्याने श्रीखंडाला खूप छान चव येते आणि क्रीमी असं श्रीखंड इथे तयार होतं. आता आपल्याला सतत हे श्रीखंड जे आहे ते चांगलं फेटून घ्यायचं आहे.
पुन्हा मी 4 ते 5 मिनिट हे श्रीखंड छान फेटून घेतलेलं आहे आणि टेक्स्चर पाहू शकता, असं मऊसूत असं श्रीखंड तयार व्हायला पाहिजे. त्यानंतर आपण शेवटला घालूया आवडीचे सगळे ड्रायफ्रूट्स. तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे बारीक काप करून घालू शकता. त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. त्यानंतर 2 चमचे गरम दुधामध्ये मी 15 ते 16 केसरचे धागे 10 ते 15 मिनिटसाठी भिजत घातलेले आणि ह्या भिजलेल्या केसरचा रंग जो आहे तो दुधामध्ये छान उतरलेला आहे. हा केसरचा दूध सुद्धा घालूया आणि फ्लेवरसाठी पाव चमचा वेलची पावडर सुद्धा घालूया. केसरचं दूध आणि वेलची पावडर श्रीखंडामध्ये घातल्यामुळे छान सुगंध सुद्धा येतो आणि छान रंग सुद्धा येतो. तर रंगासाठी केसरचं दूध इथे घातलेलं आहे आणि छान सुगंधासाठी सुद्धा केसर आणि वेलची पावडर घातलेली आहे. आणि या श्रीखंडाची रेसिपी घरच्या घरी नक्कीच तयार करून बघा. जे आपण बाजारातून श्रीखंड आणतो त्यापेक्षाही जास्त चविष्ट आणि फ्रेश असं हे घरच्या घरी तयार होतं. ह्यात आपण प्रिझर्वेटिव्हसुद्धा नाही वापरत आहेत, पण बाजारातल्या श्रीखंडामध्ये प्रिझर्वेटिव्स आणि फूड कलरसुद्धा वापरलेले असतात. घरच्या घरी सुरीनेही कापता येईल इतकं खरवसासारखं घट्ट दही बनवण्याची संपूर्ण प्रोसेस आपण पाहिली. त्यानंतर त्याच दह्यापासून घट्ट असं चक्का कसा बनवायचा आणि त्या चक्क्यापासून झटपट श्रीखंड कसं बनवायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. येत्या महिन्यात होळीचा सण आहे आणि त्याच्या पुढच्या महिन्यात गुढीपाडव्याचा सण आहे आणि या दोन्ही सणांना प्रत्येकाच्या घराघरामध्ये श्रीखंडपुरी नक्कीच बनते किंवा श्रीखंड बाहेरून विकत आणलं जातं. तर तसं न करता तुम्ही ह्यावेळीस घरच्या घरी नक्कीच बनवा. आजची ही संपूर्ण रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि घरी बनवून सुद्धा पहा. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.